मानसा तुझे मी असे गीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे. नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या दिलखुलास गप्पांमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, पालघर जिल्हा पाहायला गेलं तर अतिशय दुर्मिळ आणि आदिवासी बहुल असा लोकसंख्या असलेला जिल्हा, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये ह्या जिल्ह्याचा कायापालटच झालाय. गावात आरोग्य सेवा आली, गावात शिक्षण आलं, चांगले रस्ते आले. याचं श्रेय जातं ते म्हणजे सर्वांचे लाडके जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे संस्थापक. खरं तर आपण पाहिलं तर त्यांचं नाव जे आहे ते फक्त पालघरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात कुख्यात असं आहे, जे सर्वांचे लाडके निलेश उर्फ आप्पा सांबरे. खरं तर आज आपल्यासोबत तेच असणार आहे आणि पण पूर्ण त्यांचा जीवन प्रवास जो आहे तो आपण जाणून घेऊयात. अ, आप्पा, स्वागत आहे आपलं. एक सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा काय करू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे आप्पा. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कसं होतं बालपण एकंदरीत आपण जाणूयात.
नमस्कार. पहिल्यांदा आपलं अभिनंदन करतोय, आपण माझ्या मुलाखत घेताय. लहानपण आपलं सर्वसाधारण शेतकऱ्याचा मुलगा, वडील एसटी मध्ये कंडक्टर, आई शेती करायची. अगदी जिल्हा परिषदच्या शाळेत जिल्हा शिक्षण झालं गावच्या, हायस्कूल विक्रमगडला झालं. मस्तीखोरपणा होता गावचा असल्यामुळे. अगदी हायस्कूलमध्ये असताना आनंद उपभोगायचो. म्हणजे अगदी शाळा नवीनच बांधली होती, शाळेला खिडक्या नव्हत्या. तिथं उड्या मारून बाजूला एक बिल्डिंगचं काम चालू होतं, त्याच्यामध्ये टँक होत्या, त्याच्यामध्ये आंघोळ करायला जायचो. शाळा सुरू असताना सहलीला जायचो, खूप मस्ती चालायची. परिस्थिती समजत नव्हती, मजा एन्जॉय लाईफ चाललं होतं.
अ, जसं की तुम्ही सांगितलं की वडील एस टी मध्ये कार्यरत होते, तर असा घरातून कधी दबाव होता की नोकरीकडे आपण आकर्षित झालं पाहिजे किंवा अ, जे वडिलांचं स्वप्न असेल किंवा काय असं वाटलं होतं की नोकरीकडे आपण आकर्षित झालं पाहिजे?
वडिलांचं त्या काळात स्वप्न होतं की वकील करावं, मी लॉ करून ना वकिली करावी, वकील हा मोठा माणूस असायचा वडिलांचा. नंतर नोकरीसाठी वडिलांनी प्रयत्न केले होते. दारूच्या कॅप्सूल कंपनीमध्ये मला एक नेलं होतं इंटरव्ह्यूला. प्रयत्न केले होते की नोकरीला दोन पैसे आपल्याकडे येतील. परंतु माझ्या डोक्यात लहानपणापासूनच विचार होते की व्यवसायाकडे वळलं पाहिजे. अगदी भिवंडीला कॉलेजला असताना मला वाटायचं रिक्षा एखादी भाड्याने चालवावी, एक रिक्षाच्या दोन रिक्षा कराव्यात. परंतु व्यवसायाकडे वळावा आणि व्यवसायाकडून आलेला पैसा हा आपल्या समाजाच्या उद्धारासाठी, शिक्षणासाठी लागला पाहिजे, अशा प्रकारे डोक्यामध्ये विचार होते.
नक्कीच. जसं की आपण पाहिलं की तुम्हाला शिक्षणासाठी संघर्ष करावा लागला, कारण त्यावेळेस जर आपण पाहिलं तर इतके सोर्स नव्हते. तर तेव्हा लहानपणातच असं वाटलं का की आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे, किंवा हे नेमकं कधी वाटलं की आपण समाजसेवेकडे वळलं पाहिजे उद्योगातून?
नक्कीच लहानपणापासूनच मी सांगितलो ना गंमत का अगदी चहाला दूध नसायचं, त्या दूध आपण विकायला पाहिजे. परिस्थिती होती, प्रचंड गरिबी होती परिस्थिती असायची. अं, सर्वसाधारण घरातला असल्यामुळे दुसऱ्या दिवसाचा विचार असायचा. एसटी मध्ये वडील असले तरी पगार कमी असायचा, तुटपुंजा पगार असतो एसटी मध्ये.
त्याचबरोबरच्या माणसाला जेवण द्यायला लागायचं बाबांच्या, कारण एकटा बाबा जेवण नाही चालणार. आणि लहानपणापासून आई वडिलांचे संस्कार होते का आपण आपल्याबरोबर समाजालाही सोबत घेऊन गेलो पाहिजे. का अगदी मी तर सांगतो का कातकरी नावाची जनी नावाची आमची घरामध्ये काम करणारी बाई होती, ती मला झोलीचे आई शेतावर जात असताना झोलीचे धोका द्यायचे. त्यामुळे जात पात धर्मापलीकडे आपण माणसासाठी काम केलं पाहिजे. हे संस्कार होते. आपण एकटं मोठं होऊन नाही चालणार, तर समाजाला मोठे घेऊन गेलं पाहिजे. त्या दृष्टीने काम करत होतो. अगदी व्यवसायामध्ये आलेल्या पैशाचा माझा वीटभट्टी व्यवसाय होता. अनेक आदिवासी बांधव वीट घेऊन जायचे, थोडे पैसे ठेवायचे, पण पावसाळ्यात मी त्यांच्या घरात पैसे आणायला गेल्यानंतर लोकांची त्यांची परिस्थिती मी कधी पैसेही मागितले नाही. मी अनेक जवळच्या माणसांनी, सामाजिक माणसामुळे माझा वीटभट्टी धंदा लॉसमध्ये गेला होता उदाहरणामुळे. शेवटी तो धंदा बंद केला, परंतु काही कोणाला त्रास नाही दिला. शेवटी त्याच्याकडे पैसे अडातच नाही तर पोऱ्यात कुठे येणार अशी परिस्थिती आहे. आरोग्याबाबत मी बघितलं होतं का उद्या एक्क्याण्णव नव्वद एक्क्याण्णवला मी बीएनएल ला असताना आमच्याकडे जव्हार तालुक्यामध्ये वावर आणि बालमृत्यू झाला होता. मन हळहळ होतं. तर काही परिस्थितीत आदिवासी माणूस असतो, त्यांची अशी दुर्दैवी परिस्थिती. शिक्षणाबाबत मी बघितलं होतं, निर्मल कुमार देशमुख साहेब पालघर ठाणे जिल्हा परिषद सीओ होते. I S असल्यानंतर काय ताकद असते ते आम्ही बघितली होती. अगदी शरद पवार साहेब त्या काळात ठाण्याला आले होते, एका उद्घाटनानंतर जेवायला त्यांच्या घरी गेले होते आणि त्यांनी त्यांच्या शिक्षणाच्या बाबत चर्चा झाली होती का मी बीएससी ऍग्रिकल्चर केलं, त्यावेळेस बारावी नंतर मी पूर्ण अभ्यास केला स्पर्धा परीक्षेचा आणि त्याच्यात मी अधिकारी झालो. कैलास शिंदे होते ते सांगायचे, खेडेकर साहेब सांगायचे कशा प्रकारे अधिकारी करतात. खेडेकर साहेबांचं तर सांगणं असायचं की उद्याला आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान यापेक्षा न्यायव्यवस्थेमध्ये जर एखादा न्यायाधीश आपला झाला तर त्याला पंतप्रधानाला, मुख्यमंत्र्याला गटामध्ये घेता येते, एवढी ताकद असते प्रशासनामध्ये. या सगळ्या गोष्टी डोक्यात फिरत असताना आपणही काहीतरी केलं पाहिजे. या हेतूने पहिल्यांदा आमचं कुटुंब सांभाळलं, दोन्ही बहिणींची लग्न झाली, माझं झालं या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा. आणि नंतर एक वेळ आली का ठाण्याला घर झालं, ऑफिस झालं, गावी घर झालं. त्यानंतर म्हटलं ठरवलं की आता आपण समाजासाठी जगलो पाहिजे. त्यातच बारा मार्च दोन हजार तेराला एक घटना झाली. त्या अगोदर दोन हजार आठ पासून संस्था काम करते, परंतु त्या घटनेमध्ये लक्षात आलं का आपला जर एखादा अधिकारी असता तर आमच्यावर कुठल्या केसेस झाल्या नसत्या चाळीस. अगदी रस्त्याचं काम अपूर्ण असताना सुद्धा प्रेसवाले आम्ही घेऊन गेलो होतो आणि आमच्यावर खोट्या केसेस झाल्या. अनेक राजकीय लोक जाऊन बसले तेव्हा आर आर पाटील साहेबांकडे गुन्हे दाखल करायला लावले. जे लोक आता त्रास देतात ते लोक तेव्हाही जिल्ह्यामध्ये असलेले आणि त्यांनी दाखल करायला लावले. आम्हा लोकांना, मला तर एकशे सात दिवस आतमध्ये लागलं, सिव्हिल हॉस्पिटलला होतो, परंतु राहावं लागलं. त्यावेळेस लक्षात आलं का माणसाच्या गरजा काय, तर एक चटई, एक अंगावर चादर, दोन अंडरपॅन्ट बनेन आणि एक एक ड्रेस पुरेसा होऊ शकतो. का त्याच्यामध्ये एक हाफ पॅन्ट टी शर्ट, याच्यावरती माणूस, याच्या पलीकडे माणसाचं काहीच नाही, दोन टाइम जेवायला भेटलं पाहिजे.
आणि त्या दृष्टीने ठरवलं की आता आपला मृत्यू झालेला आहे बारा मार्च दोन हजार तेरा, आता उर्वरित आयुष्य आपण शंभर टक्के समाजासाठी जगलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने नुसते गप्पा मारून नाही चालणार, आपण प्रचंड मेहनत केली पाहिजे. माझे आई वडील, माझा मुलगा मुलगी सर्वच मेहनत करत आहे. मेहनत करून मेहनतीचा आलेला पैसा हा चांगला सामाजिक कामाला गेला पाहिजे. सरकारी मेडिकल घेऊन ना माझा कॅम्प नाही चालत, तर ते कॅम्प झालं तर ते लोकांना इलाज नाही होणार. गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटीज घेऊन ते समाजासाठी नाही करत. आपल्याला आपल्या कष्टाचं किंवा उद्या भंगारवाल्याकडनं पैसे घेतले, गोडाऊनवाल्याकडून पैसे घेतले, अधिकाऱ्याकडून पैसे घेऊन ना व्यवसाय नाही चालत, ठेकेदाराकडून पैसे घेऊन ना सामाजिक काम नाही चालू शकत. चांगलं करायचंय, उद्या शेतीमध्ये झिनी विकवायची तर झिनीचं चुकेचे बियाणे टाकायला लागतं. त्या दृष्टीने आरोग्य शिक्षणामध्ये काम चालू आहे. आज आपण पाहायला गेलं तर देशामध्ये अशी एकमेव आपली संस्था आहे की कोणाकडूनही वर्गणी देणगी न घेता मला माझ्या समाजासाठी काम करायचं या दृष्टीने पूर्ण कोकणभर अगदी सावंतवाडीपासून तर तलासरी मोखाड्यापर्यंत पंचेचाळीस अभ्यासिका आपल्या आहेत, एकवीस पोलीस अकॅडमी आहेत, गट क ड चे क्लासेसची तीसची व्यवस्था आहे. यातनं हजारो विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरी लागले. पोलीस येथे माझ्या मूळगावी क्लासेसची व्यवस्था आहे. आई वडील नसलेला पोरगाही तिथे स्वप्नील माने नावाचा युपीएससी झाला. ऊसतोड मजुराचा पोरगाही नवनाथ नावाचा आता एसीपी झाला. सांगलीची मुलगी नूतन पाटील म्हणून डेप्युटी कलेक्टर झाली. शहापूरचा हरड म्हणून पोरगा हा तहसीलदार झाला. अशा विविध पदावरती हजार आठ हजारहून जास्त विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरी लागले. प्रशासनाला आपण दोष देण्यापेक्षा आपल्याला आपले प्रशासन तयार केलं पाहिजे या दृष्टीने आपला संकल्प आहे. येत्या काही वर्षामध्ये मी जर माझ्या जाहीरनाम्यात देणार का भिवंडी लोकसभा क्षेत्रात किमान पंधरा हजार लोकांना सरकारी निमसरकारी नोकऱ्या व्यवस्था अशा प्रकारची व्यवस्था केली. सीबीएसईच्या बाबत म्हणायचं गेलं तर तेव्हा साहेब बोलत होते निर्मल देशमुख साहेब, सीबीएसईचं शिक्षण असतं आठवी ते बारावी, ते बुक्स स्पर्धा परीक्षेला असतं युपीएससी. त्या दृष्टीने आठ सीबीएसई शाळा आपल्या आहेत, तर त्या शाळांमध्ये एकही रुपया फी न घेता वीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आणि अगदी देशातला पहिला प्रयोग मी करतोय की इयत्ता नववी पासून जेई आणि नीटचे क्लासेस चालू केले, स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन चालू केले आणि सीए आणि न्यायव्यवस्थेचं फाउंडेशन चालू केले. आपल्याला प्रत्येक विद्यार्थी हा घडवायचा आहे. तो ज्याला आई वडील नसलेला मुलगाही आपण जर I P S करू शकतो. कचऱ्याच्या ढिगावर काम करणारी मुलगी तिच्या आईचा खून झाला होता, वडील गेला, तिलाही उचलून आणून तिला आज हॉटेल मॅनेजमेंट फाईव्ह स्टार हॉटेलला नोकरी देऊ शकतो. तिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना पती जातो, एकोणीस वर्षाची अवघी असते ती मुलगी मोहिनी, आणि तिला उचलून आपण जिजाऊ लोकांची धुणी भांडी करण्याचा बंद करून अभ्यासाचा पैसा देतो, अभ्यास करण्याचा पगार दिला जातो, दुप्पट तो आणि तिला आज मुंबई महानगरपालिकेत एकशे नऊ विद्यार्थी लागले, त्यामध्ये ती लागते. हा आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळे समस्या बघण्यापेक्षा विद्यार्थी जेव्हा जेव्हा तयार असेल त्या त्या विद्यार्थ्यांच्या मागे ठामपणे उभं राहून कोकणभर जेवढे जास्तीत जास्त त्याचे अधिकारी होतील, महाराष्ट्रभर त्याचे अधिकारी होतील. आज आपण बघायला गेलं तर बाजूचा हैदराबाद बघा शिक्षणाच्या बाबतीत पुढे पुढे आहे. आज उत्तर प्रदेशी मेडिकल कॉलेज किंवा इतर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये खूप पुढे आहे आपल्यापेक्षा. बिहारचे विद्यार्थी युपीएससी मध्ये किती टॉपर आहेत एवढी कमी लोकसंख्या असताना. गुजरात, राजस्थान सीए न्यायव्यवस्थेमध्ये किती मोठ्या प्रमाणात असे विद्यार्थी घडवण्याचं काम आपलं करतोय. आपल्या हॉस्पिटलमध्ये बघायला गेलं तर अगदी पोटातल्या बाळासहित सिजर पासून तर शंभर वर्षाच्या आजोबापासून तर कॅन्सर पर्यंत कुठलाही आजार झाला तरी सुद्धा अगदी मेडिसिन सहित संपूर्ण मोफत दिलं जातं. कारण हा आपल्या कुटुंबातील व्यक्तींचं हॉस्पिटल आणि कुटुंबातील येणारा पेशंट आहे हे समजून शंभर टक्के सेवा दिली जाते. संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये एकही डोळ्याचे ऑपरेशन करणार रुग्णालय नाही, परंतु आपल्याकडे दररोज पंचवीस डोळ्याचे ऑपरेशन होतात. अपेंडिक्स अल्सर पासून कॅन्सर पर्यंत जवळजवळ दहा सर्जरी रोजच्या रोज होतात आणि समाज बांधवांना न्याय मिळवून दिला जातो. महिला सक्षमीकरणामध्ये मला जर एकट्या भिवंडी तालुक्यामध्ये अठरा हजार भगिनींना शिलाई machine, mehndi classes, beauty parlour classes, English speaking classes, एवढ्यावर नंतर हातगाडी ज्याप्रमाणे रस्ते बांधतात ते त्यामुळे हातगाडी देऊन त्यांनाही रोजगारासाठी उभं केलेलं आहे. आणि हे आशीर्वाद खूप महत्वाचे असतात. हे काम सुरू आहे.
जसं की आपण पाहिलं तर जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्था जी आहे, शून्यातून लावलेलं रोपटं आता एक वटवृक्ष झालंय आणि अवघ्या महाराष्ट्रभर जिजाऊ सामाजिक आणि संस्थेचं जे कार्य आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न माझा असा असेल की आपण नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात, तर नेमकी ही ऊर्जा येते कुठून तुम्हाला? कारण आम्ही नेहमी तुम्हाला पाहतो तर दौरे असतील इतर किंवा नेहमीच तुम्ही तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असता, हे सर्व करत असताना नेमकी ऊर्जा येते कुठून तुमच्याकडे?
नमस्कार. ही ऊर्जा आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, मासाहेब जिजाऊंची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि माझ्या आई बाबा किंवा आपल्या सर्वांच्या आई बाबांचे ब्लेसिंग आहे आणि त्या ब्लेसिंगने ऊर्जा मिळते. आज सांगायला गेलं तर माझ्या इतक्या अर्ध्या म्हणजे भगिनी या महाराष्ट्रात नाही देशात कोणाला नसेल. जिथे जातो तिथे प्रसन्न मुद्रेने ती ताई आरती करते, मला टिळा लावला जातो, त्याच्यातनं शक्ती मिळतेच ना. आज बघायला गेलं तर इतका मोठा इलेक्शन जर असताना दोन दोन चार चार तास आम्हाला झोप नसते, परंतु चेहऱ्यावर बघा कुठल्याही मंत्र्यापेक्षा जास्त तेच दिसते की नाही आपल्या चेहऱ्यावरती. आणि ही ताकद ही जनसामान्यांची, गोरगरिबांची ताकद ताकद आहे, मेहनतीचे आशीर्वाद आहेत. अगदी आपल्या सर्वांच्या आई वडिलांचा आशीर्वाद आहे. चाळीस लाखाहून जास्त आमच्या आपल्या बांधवांना आरोग्याच्या सुविधा दिलेल्या आहेत. आठ हजार विद्यार्थी नोकरीला दरवर्षी वीस हजार सीबीएसई शिक्षण घेतात. पोलीस अकॅडमीमध्ये पण दहा हजारच्या आसपास विद्यार्थी असतील. याच्या सर्वांच्या घरच्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि त्या आशीर्वादावरती ऊर्जा मिळते शंभर टक्के. आपल्याकडे काय पैसे आणि आपल्याकडे पैसे नाहीत किती का बाबा उद्या पलंगभर पैसे आहेत, शंभर दोनशे पाचशे कोटी रुपये साठवले त्या चिंतेने नाराज व्हायला, अशी पण गोष्ट नाही. जे आहे ते मेहनतीचे आणि मेहनतीचे जीवावरती काम सुरू आहे.
सध्या देशात महाराष्ट्र स्पेशली पाहिलं तर लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि त्यातच आता वंचित बहुजन आघाडीने तुम्हाला पाठिंबा दाखवून एक मजबूत असा आधार तुम्हाला देखील भेटलाय. तर काय वाटतंय कशा प्रकारे एकीकडे कपिल पाटील असतील, एकीकडे बाळामामा म्हात्रे असतील, तर ही तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे एक वारसा आहे बीजेपीचा, एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि या सगळ्या पक्षांचा, एकीकडे वंचित बहुजन आघाडी एकटीच लढते सोबत तुम्हाला घेऊन, तर कशा प्रकारे फाईट असणार आहे भिवंडीमध्ये?
नक्कीच का जनता सुज्ञ झालेली आहे, शिक्षण घेतलेलं आहे. जनता उमेदवार बघून त्याचं हे करते. म्हणजे उद्या मोदीजी काय करतील म्हणून कपिल पाटलांना निवडून द्या, किंवा शरद पवार साहेब बारामतीवरून काय करतील म्हणून बाळ्यामामाला निवडून द्या, यापेक्षा मी स्वतः काय केलेलं आहे गेल्या पंधरा वर्षात ते काम लोकांसमोर एक्सप्लेन करतोय का. आज आपल्या आठ सीबीएसई शाळा आहेत, पंधरा वर्ष चाळीस लाखाहून जास्त आपल्या बांधवांना आरोग्य सुविधा दिलेल्या आहेत. शिक्षणाबाबत म्हणायचं गेलं तर ठाण्यासारख्या शहरामध्ये प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आपले क्लासेस अगदी मुंबईपासून येऊरपर्यंत, कल्याणच्या ठिकाणापर्यंत सर्वकडेच आपले रेग्युलर क्लासेस आहेत, त्यामधून विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं पाहिजे. लाखो महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आपण. या सगळ्या गोष्टीचा लोकांना माहिती आहे आणि लोक ठरवतील त्यांचं समाज समाज ठरवतील, मतदार राजा ठरवेल कोणाला मतदान करायचं.
असाही आरोप केला गेला की अपक्ष आपण उभे राहत आहेत, आपल्याला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा हवाय, परंतु वंचित बहुजन आघाडी पक्ष नकोय, असा देखील आपल्याला.
असं काही नाहीये. आमची विनंती ती का फक्त ती प्रिंट मिस्टेक झाली होती आणि प्रिंट मिस्टेकचा उहापोह सर्वांनी केला, पत्रकार किंवा कार्यकर्त्यांनी केला. ती नाही दहा मिनिटातच त्यांनी एक्सप्लेन केलं की बाबा आमचा पाठिंबा आहे आणि पाठिंबा मोफतच विनंती केली होती आणि अनेक पक्ष पाठिंबा देत आहेत, त्यामुळे एका पक्षात गेलो तर बाकी दरवाजे बंद होतात. बाळासाहेबांचा पक्ष हा तर आवडला असता मला वाटतं जाऊन उमेदवारी केला, पण आपली अडचण ती आहे.
बदलापूर शहराबद्दल बोलूयात, कारण बदलापूरच्या विकासाबद्दल कोणीच बोलताना आपल्याला पाहायला मिळत नाही. बदलापूर शहराला एक ऐतिहासिक वारसा लाभला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, परंतु विकास कामं जी आहेत, आता आजही आपण पाहिलं तर बदलापूर शहरात आरोग्यासाठी नागरिकांना मुंबईसारख्या शहरात जावं लागतं. एज्युकेशन असेल, शिक्षण असेल किंवा इतर कुठला ट्रान्सपोर्ट जॉब असेल, तो तितका प्रॉपर भेटत नाही आणि त्यासाठी संघर्ष दोन ते अडीच तीन तासाचा करावा लागतो. आपल्या माध्यमातून बदलापूरच्या जनतेला काय आपण आवाहन कराल?
मी बदलापूरच्या जनतेला इतकंच आवाहन करते, गेले पंधरा वर्ष मी जे आरोग्यावर काम करतो, आमच्या कुठल्याही ताईला आठ आठ महिन्याचं बाळ घेऊन उल्हासनगरला नाही जायला लागणार, त्याची व्यवस्था मिळते. ब्लड तपासण्यापासून सोनोग्राफीपासून एक्सरेपर्यंत सर्व व्यवस्था करेल. त्याचबरोबर प्रत्येक वार्डामध्ये दरवर्षी मेडिकल कॅम्प घेऊन कुठल्या बांधवाला, भगिनीला, लहान बच्चूला शंभर टक्के बरं करण्याचं काम होतं. आपली एक अँब्युलन्स आहे, आणखीन गरज पडली तर आणखीन एक रुग्णवाहिका देईल. आणि बदलापूरमध्ये कमीत कमी एक पाच सात तरी मोहल्ला क्लिनिक जिजाऊचे टाकू, जेणेकरून गरिबांना ओपीडी मोफत मिळाली पाहिजे. शिक्षणाबाबत म्हणायचं गेलं तर प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आपण फ्री कोचिंग क्लासेस सुरू करणार. गरिबांच्या मुलांना शिकण्याचा अधिकार आहे, त्या दृष्टीने अगदी क्वालिटीचे शिक्षक घेऊन फ्री कोचिंग क्लास देणार सगळ्यांना पहिलीपासून दहावीपर्यंत. तर आमच्या आया उद्या मुलगा ताई आहे, त्यांना काही कळत नाही. लहानपणापासूनच मुलांना चांगले संस्कार दिले, चांगलं शिक्षण दिलं तर ती मुलं पुढे निघून जातील. ते रत्न आहेत आपल्या देशाची संपत्ती, त्या संपत्तीला चांगला आकार देण्याचा काम आपण करू. आणि बदलापूर बाबत इतकेच सांगेन, आज बदलापूरमध्ये फिरतोय मी महिना दोन महिने झाले, पिण्याच्या पाण्याची अत्यंत वाईट अवस्था आहे, हॉस्पिटलची अत्यंत वाईट आहे, रेल्वेची तर दहा वर्षात एकही लोकल वाढलेली नाही. या सगळ्या समस्या सोडवण्यासाठीच मी राजकारणात आलेलो. ते राजकारण हे माझं क्षेत्र नाही. शंभर टक्के समाजकारण केलं पाहिजे लोकप्रतिनिधी, या धर्तीवरती मी शंभर टक्के समाजकारण करणार आहे. ज्या ज्या समाज, मी कधीच कोणावर पोलीस कुठे पोलीस कंप्लेंट केली नाही, करणार नाही. मी कधीच कोणाला याला अडकवा त्याला अडकवा याला सोडा हा माझ्याकडे विषय नसेल.
जरी ज्यांनी माझं काम नाही केलं तरी तोही माझा बांधव, ते त्याचं अज्ञान असेल असं मी समजतो. परंतु प्रत्येक माणसाला एकत्र घेतलं पाहिजे. आणि आपल्या जिजाऊचं स्वप्न आहे तर कोकणचे पाचीचे पाची जिल्हे एकत्र करायचे आणि त्याचा पहिली सुरुवात आपण बदलापूरपासून बदल करायला सुरुवात करू. लोकांच्या संकुचित वृत्ती त्या कमी करून ब्रॉड वृत्ती कशा आहेत त्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि बदलापूरकरांचं तेच आव्हान असेल का उमेदवार बघावं त्यांनी आणि उमेदवार बघून मतदान करावं. उमेदवारांनी केलेले दहा वर्षातलं पंधरा वर्षातले काय काम आहे, सामाजिक काम काय आहे, उद्या बोलवलं त्यांनी प्लॅटफॉर्मवरती तुम्ही त्या पत्रकारांनी मी तिथे पण येईन प्लॅटफॉर्मवरती, समोरासमोर चर्चा करूया नक्की काय काय काम केलं आणि वैयक्तिक खिशातून कोण कोणी काय केलं याबाबत पण चर्चा झाली पाहिजे. आणि चर्चा शंभर टक्के आपल्याकडून झाली.
निश्चित. आपण उमेदवार पाहतो की निवडणुकीच्या वेळेस रस्त्यात येतात, हात जोडतात, परंतु इलेक्शन जसं होतं पाच वर्ष गायब होतात. नागरिक आता सुज्ञ झाले. नागरिकांनी कसं ओळखावं की आपण कुणाला मत केलं पाहिजे आणि काय नेमकं सांगाल?
नागरिकांनी उमेदवार बघूनच मतदान केलं पाहिजे. जाती धर्मापलीकडे जाऊन जो माणूस उद्या समाजाचं काम करतो त्याच्यात प्रामाणिकता आहे, जो सांगतोय शंभर टक्के काही एकवीस लाख मतदारांना आपल्याला खासदार करायचं आहे. या या लोकसभा क्षेत्रामध्ये एखादी ताई पोटातल्या बाळासहित मरण पावली, तिला व्यवस्था नसेल तर त्याची सर्वस्वी जबाबदारी माझी असेल. कुठलाही विद्यार्थी त्याला शिक्षण घ्यायची ताकद तयारी आहे, त्याचा मेरिटमध्ये नंबर लागलाय, त्याचं शिक्षण थांबत असेल तर निलेश सांबरेची जबाबदारी त्याचं शिक्षण पूर्ण करण्याचं. महिला सक्षमीकरणात जसे भिवंडी तालुक्यामध्ये अठरा हजार भगिनींना रोजगार आहे, त्याप्रमाणे बदलापूरला पण पंधरा वीस हजार महिलांना एका वर्षामध्ये रोजगार कसा मिळेल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. रेल्वेचे फेरे वाढवण्याचा प्रयत्न करेन. नोकऱ्या इथे उपलब्ध होण्यासाठी I T park M I D C मार्फत जे लोक आपल्याकडनं इथनं ठाण्याला जातात, मुंबईला जातात, त्यांचा प्रवासच रोखूया का त्यांनी एवढ्या हैराणी करता येते कोकण इथे चांगल्या प्रकारे नोकऱ्या उपलब्ध होतील प्रायव्हेट सेक्टरच्या, यासाठी गव्हर्नमेंटच्या सर्व सर्व गोष्टी या आपण आपल्या भागामध्ये आणू आणि जेणेकरून आमच्या ताईला पहाटे पाच वाजता उठून सात ते ट्रेन पकडून दाटीवाटीने जाऊन काम करून याला संध्याकाळी परत असं सातच्या गाडी आणि एक एक तासाने लेट येते, त्या प्रवास करणे हे थांबवायचं असेल तर बदलापूरकरांना माझं जाहीर आवाहन आहे की त्यांनी एकदा जिजाऊबद्दल माहिती घ्यावी, निलेश सांबरेबद्दल घ्यावी आणि तुम्हाला योग्य वाटलं तर नक्कीच तुम्ही मतदान करावं एवढी त्यांना मी सर्वांना विनंती करतो.
नक्कीच. शून्यातून सुरू केलेला प्रवास आज एका उंच शिखरावर पोहोचलाय. या शिखरावरनं जेव्हा तुम्ही मागे पाहतात तेव्हा काय वाटतं आणि तुम्ही आजपर्यंत या पोझिशनवर पोहोचलाय याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
आता मी तर बोललो, मला काही वाटत नाही, मी जनसामान्य साधा कार्यकर्ता आहे आणि आयुष्यभर मी एक कार्यकर्ता म्हणूनच राहील. मतदार आपले दैवत, त्यांची पूजा करण्याचं काम करेन, त्यांची सेवा करण्याचं काम शंभर टक्के करेन. मी जिल्हा परिषदेवर उपाध्यक्ष होतो, कधी माहिती घ्या पालघर, मी जिल्हा परिषदेत सदा चहाही घेतला नाही, पीए घेतले नाही, टेलिफोन घेतला नाही, एसी घेतला नाही. एवढ्यावर न सांगता सांगतो अगदी मानधन भत्ता गाडी कुठलीच गोष्ट घेतली नाही. तशा प्रकारची शंभर टक्के सेवा देण्याचा मी प्रयत्न करेन आणि माझ्या प्रयत्नाला यश येईल एवढं नक्की तुम्हाला मी सांगतोय. कारण या देशाची घटना मानणारा निलेश सांबरे, राज्यघटना मानणारा, आणि राज्यघटनेमध्ये जसं राष्ट्रपतीने एखादा विषय सांगितलं तर तो त्यांना करणे बंधनकारक असतं, तसं मलाही आहे आणि याची मला जाणीव आहे आणि आपण चांगल्या प्रकारे काम करूया. तर अगदी प्रत्येक मतदाराला अभिमान वाटेल त्या देशामध्ये आपला मतदार उमेदवाराच्या नावाने खासदार अशा प्रकारचं आपण काम करतो.
निश्चितच. अ, तर हे होते निलेश सांबरे. खरं तर शून्यातून सुरू केलेला प्रवास आज एका उंचीवर पोहोचलाय. खरं तर पालघर असेल, भिवंडी असेल किंवा आता संपूर्ण कोकण असेल, हे कोकण जे आहे ते स्वप्न सुंदर करायचा जो निर्धार आहे तो जिजाऊ संस्थेने घेतला आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये, येणाऱ्या काही महिन्यांमध्ये नक्कीच आपल्याला या शहरांचा कायापालट होताना पाहायला मिळणार आहे. तर बदलापूरकर वासियांनो, तुम्ही देखील अ, अशा आदर्श व्यक्तीचा एक आदर्श घेऊन या शहराच्या विकासामध्ये नक्कीच आपला हातभार लावाल अशी अपेक्षा ठेवतो आणि हा एपिसोड इथेच थांबवतो. तुर्तास धन्यवाद.